येळकोट येळकोट जय मल्हार, सदानंदाचा उदो उदो. नमस्कार, जयतु जयतु हिंदू राष्ट्रम या यूट्यूब चॅनलवर आपले पुन्हा एकदा हार्दिक हार्दिक स्वागत. बंधू भगिनींनो, चंपाषष्ठी येऊ पाहत आहे, तर मग आज आपण या व्हिडिओमध्ये पाहूया चंपाषष्ठीविषयी अधिक माहिती. चंपाषष्ठी किंवा स्कंदषष्ठी म्हणजेच मार्गशीर्ष शुद्ध षष्ठी ही तिथी असते चंपाषष्ठीची. मार्गशीर्ष महिन्यातल्या पहिल्या दिवशी जेजुरीचा खंडोबा अर्थात मल्हारी देवाचे नवरात्र सुरू होते. मणी आणि मल्ल या दोन दैत्यांचा पराभव करून खंडोबाने लोकांना संकटमुक्त केले होते आणि या घटनेचे स्मरण म्हणूनच हा उत्सव साजरा केला जातो. मार्गशीर्ष शुद्ध प्रतिपदेपासून शुद्ध षष्ठीपर्यंत हे चंपाषष्ठीचे सहा दिवसाचे नवरात्र असते. जेजुरीला हा उत्सव खूप मोठ्या प्रमाणात आणि भक्तिभावाने साजरा होतो. आता पाहूया की या नवरात्रीची पूजा कशी करतात. तर कुलाचाराप्रमाणे ज्यांच्या पूजेत सुघट किंवा टाक असतात ते त्यांची पूजा करतात. नवरात्राप्रमाणेच रोज फुलांच्या माळा वाढवत घटावर लावायच्या असतात. सहा दिवस नंदादीप लावतात. जेजुरीप्रमाणेच खंडोबाच्या अन्य देवळातही खंडोबाचा हा उत्सव असतो. घटाची स्थापना, नंदादीप, मल्हारी महात्म्य वाचणे, त्याचा पाठ करणे, एकाच वेळी जेवणे, शिवलिंगाचे दर्शन घेणे, ब्राह्मण, सुवासिनी तसेच वाघ्या आणि मुरळी यांना भोजन देणे असे या दिवशी केले जाते. चंपाषष्ठीच्या दिवशी वांग्याचं भरीत आणि भाकरी यांचा नैवेद्य देवाला दाखवतात. तसेच या नैवेद्याचा काही भाग खंडोबाचे वाहन असलेल्या कुत्र्यांना त्यांची पूजा करून त्यांना खायला देतात. खंडोबाची तळी भरून आरती करतात. चंपाषष्ठीच्या या सहा दिवसांमध्ये म्हणजेच षडा षडरात्रोत्सव जो असतो त्यामध्ये घटाला कोणत्या दिवशी कोणती माळ घालायची ते आपण पाहूया. या षडरात्रोत्सवात पहिल्या दिवशी घटाला विड्याच्या पानाची माळ घालतात, दुसऱ्या दिवशी तुळशीच्या, तिसऱ्या दिवशी पिवळा झेंडू, चौथ्या दिवशी शेवंतीच्या फुलांची माळ घालतात, पाचव्या दिवशी पांढरी रुई किंवा मंदार मंदारच्या फुलांची माळ पाचव्या दिवशी घालतात आणि सहावा दिवस हा चाफा किंवा सोनचाफा याचा असतो. या षडरात्र उत्सवात प्रामुख्याने मल्हारी सप्तशतीचा पाठ करतात, श्रीरुद्र किंवा महामृत्युंजय मंत्राचं पठण करतात, मल्हारी महात्म्य वाचतात, मल्हारी मंत्र आणि स्तोत्र याचे यथाशक्ती पठण करतात.
चंपाषष्ठीच्या दिवशी शंख किंवा घंटा ध्वनीत घटावरील खंडोबाचा टाक उचलून प्रतिपदेप्रमाणे अभिषेक आणि पूजन करतात. परंपरेनुसार कुलाचार आणि कुलधर्म पूर्ण करून तळी भरून महानैवेद्य, त्यात बाजरीची भाकरी, नव्या वांग्याचे भरीत, पातीचा कांदा, नवा लसूण घालून मुख्य नैवेद्य आणि त्यासोबत पुरणपोळीही करतात. कुलधर्माच्या वेळी नैवेद्य दाखवण्यापूर्वी तळी भरतात. ताम्हणात तांदळाचे अष्टदल काढून त्यात भंडारा म्हणजे हळद भरतात. नंतर मध्यभागी तांब्यात पैसा, सुपारी, वर नागवेलीची पाने ठेवून नारळ ठेवतात आणि या सर्वांची कलशासह पूजा करतात. पाच लहान लहान मुलांनी हात लावून ताम्हण वर उचलून त्यावर तीन वेळा कपाळ टेकवतात आणि येळकोट येळकोट मल्हार, सदानंदाचा येळकोट, म्हाळसाकांत कडे पठार की जय असा जय जयकार करतात. हा जय जयकार करताना हातात दिवटी आणि बुधली असते. विवाहापूर्वीचा कुलधर्म असेल तर भाऊबंदांनीही त्यांच्या दिवट्या आणावयाच्या असतात. नंतर हा जय जयकार करत जेजुरीच्या दिशेने दिवट्या बुधल्या घेऊन थोडेसे अंतर चालून जायचे, किमान पाच पावले तरी अंतर चालून जायचे आणि त्या दिशेला खोबरे आणि भंडारा उधळून जय जयकार करून घरी यायचे आणि यानंतर नैवेद्य आणि पुरणाच्या चौदा दिव्यांनी आरती करावी. जमल्यास एखाद्या धनगर जोडप्याला जेवू घालावे. बंधू भगिनींनो, चंपाषष्ठीची ही माहिती आपणाला कशी वाटली कमेंटमध्ये अवश्य कळवा आणि आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आपल्या जयतु जयतु हिंदू राष्ट्रम या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब अवश्य करा. चला तर पुन्हा भेटूया पुढील व्हिडिओमध्ये.